जसं नरेंद्र मोदी हे आता बायकांच्या मंगळसूत्रांना हात घालायला लागलेले आहेत, पाकिटमारी करायला लागलेले आहेत. ही भाजपची भूमिका आहे का? खरं म्हणजे काँग्रेसच्या राज्यात नाही तर मोदींच्या राज्यातच बायकांची मंगळसूत्र ही गहाण पडत आहेत, लुटली जात आहेत. देशामध्ये ते मंगळसूत्राच्या गोष्टी करतात. जो माणूस स्वतःच्या घरातल्या मंगळसूत्राला प्रतिष्ठा देऊ शकला नाही त्याने दुसऱ्याच्या मंगळसूत्रांची उठाठेव करू नये या देशामध्ये. या देशातल्या महिलांची मंगळसूत्र ही का विकली गेली, का लुटली गेली? नरेंद्र मोदींनी जी नोटबंदी आणली त्या नोटबंदीमुळे लाखो महिलांना आपली मंगळसूत्र गहाण ठेवून घर चालवावं लागलं. नरेंद्र मोदींनी जे लॉकडाऊन केलं, हजारोंचा रोजगार गेला, त्या काळामध्ये या देशातल्या लाखो महिलांना आपलं मंगळसूत्र विकून आपलं घर चालवावं लागलं. या देशातल्या बेरोजगार तरुणांच्या मातांना आपलं घर चालवण्यासाठी अनेकदा मंगळसूत्र गहाण ठेवावं लागलं शिक्षणासाठी. किती उदाहरणं द्यावी? अनेक मंगळसूत्र. जम्मू काश्मीरमध्ये अनेक काश्मीरी पंडितांच्या पत्नींची मंगळसूत्र ही मोदी पुरस्कृत, भाजपा पुरस्कृत दहशतवाद्यांकडून, बरं का, त्यांचं बलिदान झालेलं आहे, त्यांची मंगळसूत्र गेली. मणिपूरमध्ये किती महिलांचे मंगळसूत्र गेली, याला जबाबदार मोदी आहेत. किती मंगळसूत्राची प्रतिष्ठा मोदींनी ठेवली. या देशामध्ये मंगळसूत्रावर गंडांतर आला असेल महिलांच्या तर ते नरेंद्र मोदींमुळे आले. विशाल पाटील, मला असं वाटतं तिथे भारतीय जनता पक्षानं 2 उमेदवार ठेवले आहेत. आमच्या पैलवानाशी लढत द्यायला एक उमेदवार कमी पडतो आहे चंद्रहार पाटीलना, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षानं दुसरा उमेदवार लिफाफा घेऊन पाठवलेला आहे. त्याच्यावरती आम्ही योग्य वेळी बोलू, याच्यामागे कोण आहे, कोणाची प्रेरणा आहे, कोणाची ताकद आहे. हे भारतीय जनता पक्षाचं कारस्थान आहे. भारतीय जनता पक्षाला सांगलीची निवडणूक सोपी जात नाही आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे झपाट्यानं पुढे जात आहे, लोकांचा त्यांना पाठिंबा मिळतो आहे. त्याच्यामुळे घराघरात लिफाफे वाटण्यासाठी भरलेले त्यांनी भाजपने दुसरा एक उमेदवार अप्रत्यक्षपणे मैदानात आणला आहे का, या संदर्भात लोकांच्या मनामध्ये शंका आहे. मी तुम्हाला दोन गोष्टी स्पष्ट करतो. 4 जून नंतर एकनाथ शिंदे गट हा पूर्णपणे संपलेला असेल, त्यांचा एकही खासदार निवडून येत नाही. तुम्ही कोणतीही गीतं तयार करा किंवा अजून काही तयार करा, अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट हे 4 जून नंतर या राज्याच्या राजकारणातून पूर्णपणे नामशेष झालेले असतील. या दोघांचाही एकही खासदार निवडून येत नाही. चलिए.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.